महाराष्ट्रातल्या बऱ्याच गोष्टी या मला माहिती आहेत. शिंदेंसोबतच्या बैठकीमध्ये Amit Shah आंनी हे वक्तव्य केलंय. तुम्ही एनडीएचे प्रमुख पक्ष आहात, सन्मान राखला जाईल असं शहांनी म्हटलंय. तर शहांकडून शिंदेंना हे आश्वासन दिलेलं असल्याची माहिती सूत्रांकडून कळते. तर दिल्लीमध्ये काल ही महत्वाची भेट झालेली आहे. eknath shinde आणि Amit Shah आंची भेट झाली. यामध्ये eknath shinde यांनी नाराजी व्यक्त केली आहे. महायुतीत खडा पडण्याचं काम सुरू आहे अशा प्रकारे नाराजी व्यक्त केली. पदाधिकाऱ्यांचे प्रवेश एकमेकांच्या पक्षामध्ये करून घेतले जातात या संदर्भात त्यांनी निदर्शनास आणून दिलेलं होतं आणि यावर Amit Shah आंनी मोठं वक्तव्य केलंय. महाराष्ट्रातल्या बऱ्याच गोष्टी मला माहिती आहेत असं Amit Shah आंनी म्हटलंय आणि शिंदेंसोबतच्या या बैठकीमध्ये या भेटीमध्ये Amit Shah आंचं हे मोठं वक्तव्य आहे. तुम्ही एनडीएचे प्रमुख पक्ष आहात, सन्मान राखला जाईल असं त्यांनी म्हटलंय. असं आश्वासन शहांनी शिंदेंना दिलं असल्याचं कळतंय. कपिलकडे जाऊया. कपिल राऊत आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर आहेत. कपिल, काल ही महत्वाची बैठक झाली, जवळपास पाऊण तासाच्या वर ही एक तासभर साधारण ही चर्चा होती आणि यामध्ये नाराजी शिंदेंनी आपली व्यक्त केली असल्याचं कळतंय आणि यावर आता शहांनी काय नेमकं वक्तव्य केलं ते पुढे येतंय. तेव्हा तुम्ही एनडीएचे प्रमुख पक्ष आहात, सन्मान राखला जाईल असं आश्वासित केलेलं आहे, काय तपशील आहेत?
नक्कीच खूप महत्वाची बातमी आहे. खरं तर बघायला गेलं तर काल एक जवळपास एक तास म्हणजे पन्नास मिनिटं Amit Shah आणि eknath shinde यांची बैठक पार पडली आणि ह्या बैठकीमध्ये नाराजी जी आहे ती व्यक्त केली eknath शिंदेंनी आणि पुढे युतीचा धर्म पाळला पाहिजे, युतीमध्ये खडा पडला नाही पाहिजे, यासाठी तुम्ही याच्यावरती विचारविनिमय करावा, याच्यावर सल्ला द्यावा अशी विनंती त्यांनी केली होती. त्याच्यावरती Amit Shah आंनी त्यांना म्हटलेलं की महाराष्ट्राकडे महाराष्ट्राकडे माझं पूर्ण लक्ष आहे, महाराष्ट्रातल्या अनेक गोष्टी मला माहिती आहेत आणि योग्य तो सन्मान तुमचा केला जाईल, तुम्ही एनडीएचे प्रमुख पक्ष आहात असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे.
हम्म
त्याचाच आपण दुसरा भाग पाहिला का आजच eknath शिंदेने एक सल्ला एक सूचना काढलेल्या आहेत का कोणताही पक्षप्रवेश हा होणार नाही, युतीचा धोरण पाळला जाणार, युतीमध्ये खडा पडेल असा कोणतीही गोष्ट करू नका असे आदेशच आपल्या पदाधिकाऱ्यांना, नेत्यांना, मंत्र्यांना दिलेले आहेत. त्यामुळे ह्या मिटिंगचा जो प्रभाव आहे तो लगेच दिसलेला आहे, या मिटिंगचा परिणाम लगेच दिसलेला आहे आणि त्यामुळे एकंदरीत आता येणाऱ्या काळामध्ये युतीमध्ये जे पक्षप्रवेश आहेत आपसापसातले ते कुठे कुठेतरी थांबतील आणि युतीमध्ये जे वाद आहेत ते कुठेतरी थांबतील असं चित्र स्पष्ट होत आहे.
निश्चितच कपिल, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी. कपिल राऊत आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते. तर शहांकडून शिंदेंना आश्वासित केलेलं आहे. माहिती सूत्रांकडून कळतीये तुम्ही एनडीएचे प्रमुख पक्ष आहात आणि सन्मान राखला जाईल असं त्यांना आश्वासन दिले. त्यामुळे शिंदेंनी लगेचच निर्णय घेतलेला आहे आणि त्यांच्या पदाधिकाऱ्यांना, नेत्यांना या संदर्भातले आदेश दिलेले आहेत. इथून पुढे मित्रपक्षांमधले प्रवेश करू नये अशा प्रकारचे हे आदेश दिलेले आहेत.
Zee चोवीस तास.